आज आपण शिकतोय मराठी व्याकरण. मराठी व्याकरणामध्ये शिकतोय शब्दांच्या जाती. एकूण शब्दांच्या जाती आहेत आठ. किती आहेत? आठ. त्यापैकी आपल्याला शिकायचे आहेत नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. या चार शब्दांच्या जाती आपल्याला शिकायच्या आहेत. त्यापैकी आपण नाम पाहिली. पहिल्यांदा काय शिकलो आपण? नाम. नाम म्हणजे कुठल्याही वस्तूचं नाव, कशाचंही नाव, त्याला नाम म्हणतात. आज आपल्याला शिकायचं आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. <clears throat> नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. आपण एक उदाहरण पाहूया. राम खूप हुशार आहे, तो दररोज अभ्यास करतो. या वाक्यांमध्ये आपल्याला जर रामाच्या ऐवजी वापरलेला कोणता शब्द आहे? तो. तो हा सर्वनाम झाला. मग मराठीमधले काही सर्वनाम आहेत पहा. मग मी, ता, ती, ते, तू, त्या, हा, ही, ह्या, जो, जी, जे, ज्या, काय, आपण, स्वतः, तुम्ही, आम्ही, त्याचा, त्याची, त्याचे, त्याने, असे काही सर्वनाम आहेत. म्हणजे हे नामाच्या ऐवजी वापरले जातात. काही उदाहरणाचा अभ्यास आपण करूया. मी चांगल्या मार्काने पास झालो. या वाक्यामध्ये सर्वनाम कोणता आहे ओळखा.
मी.
ओके. त्या पिशवीमध्ये शंभर मोहरा होत्या. कोणता सर्वनाम आहे? त्या. त्याने खूप अभ्यास केला. त्याने. अरे स्नेहा, आपण नाचूया का? आपण. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं का की नामाच्या ऐवजी कोणता शब्द वापरला जातो? सर्वनाम. नामाच्या ऐवजी हा वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम असं म्हणतात. आलं लक्षात? ओके.